गेल्या काही महिन्यामध्ये तुम्ही खाणारे चविष्ट मासे महाग झालेले आहेत असं वाटतं का? बांगडे, सुरमई असे मासे मिळत नसल्याची तक्रार मच्छीमाला मच्छीवाला करतोय की काय? तर ते खरं आहे. याचं कारण आहे अगदी हातापेक्षा लहान असलेला काळा मासा, ज्याचं खरं नाव आहे Trigger fish. हा मासा साधारणतः ऑक्टोबर महिन्यापासून महाराष्ट्र आणि मुंबईच्या लगतच्या किनाऱ्याजवळ आढळून आलेला आहे. हा मासा झुंडीमध्ये फिरतो आणि बाकी माशांवर हल्ला करतो, त्यांना चावतो आणि पळवून लावतो. हा मासा अतिशय आक्रमक आहे आणि आपण खात असलेले बांगडा, सुरमई, कुपा अशा माशांवर हा काळा मासा हा झुंडीनं हल्ला करतोय.
त्याच्यामुळं लय नुकसान झालेलं आहे. ही मच्छी फक्त एक फिश मिललाच जाते, याच्यापासून काही फायदाच नाही. ह्या मच्छीमुळं जी दुसरी मच्छी आपल्याला जी पापलेट म्हणा, सुरमई म्हणा, ती मच्छी त्या मच्छीला ही मच्छी खाते म्हणून आहे ना ती मच्छी लांब जाते. ह्या मच्छीमुळं म्हणजेच सप्लायर लोकांचा बी, नाकवा लोकांचा ह्या मच्छीमुळं हे नुकसान झालेलं आहे.